मल्लेशी माशाळे, हालचिंचोली, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. आपल्या गावातील नागरिकांना पाण्याचा गैरसोय होत आहे. पाणी टंचाई तीव्र भीषण टंचाई होत आहे आणि जलजीवनचे काम गेल्या जूनमध्येच द्यायला पाहिजे होतं आणि इकडं पाठपुरावा करूनसुद्धा आपल्या गावाचे जलजीवनचं कोणी BDO, तहसीलदार, कलेक्टरपर्यंत आपण अर्ज दिलेला आहे, कोणी दखल घेत नाही आहे. आणि गावकऱ्यांनी, समस्त गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार घालतो म्हणून निर्णय घेतल्यावर आम्ही त्यांच्याशी पाठीशी राहावं लागतं आहे. आणि आपल्या गावाला गाईच सोय नाही, एक रस्ता नाही, कुठलाही रस्ता नाही. 5 वर्षाला एकदा इलेक्शनला मतदान मागतच येतात. नकाशा तुमचा रोड नाही, हा रोड नाही म्हणून नकाशात सांगतात, ऑनलाईनला रोड नाही, पण इलेक्शनच्या वेळी मतदान मागायला येतात. आता आम्ही पण सर्व गावकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेऊन आम्ही पण मतदानावर बहिष्कार टाकत आहे. जो निर्णय लागेपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
इंदलबेग उस्मान बेग मिर्झा, हालचिंचोली, तालुका अक्कलकोट. 2 वर्षापासून आमचा जलाशय कोरडा पडलेला आहे आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे. जो पाण्याच्या टंचाईमुळे जवळजवळ 50% जनावरं कपात झाले गावातील. आणि यावर्षी तरी आम्ही मागणी करूनही, पाठपुरावा करूनही सगळीकडे पाणी सोडले, पण आमच्या जलाशयाला पाणी सोडलेलं नाही. आमदार यांनी आमची दखल घेतली नाही, कलेक्टरसुद्धा आमची दखल घेतलेली नाही. आम्ही त्यामुळं मतदानावरती आम्ही बहिष्कार टाकणार आहे. मागच्या वर्षी एक थोडे एक 10-20% पाणी होतं, तर ते शेतकरी लोकांच्या मागणीमुळे ते सचिन कल्याण शेट्टी आमदार साहेबांनी त्यांनी परत त्यांचे हे आपलं कनेक्शन चालू करून दिले. पण आहे ते पाणी देखील एक 6 महिने तरी पुरलं असतं, पण ते 15 दिवसात संपवून टाकलं आहे.
माझं नाव मानव सिद्धराम घोडके, राहणार हालचिंचोली, तालुका अक्कलकोट. आम्ही मतदानावर बहिष्कार टाकत आहे, कारण आमच्या तलावात एकरूप सिंचनचे पाणी आणून टाकल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही. आम्ही अनेक वेळा तहसीलदार, कलेक्टर, BDO यांना अनेक वेळा पाठपुरावा करूनही आपल्याला पाणी सोडले नाहीत आणि आपल्याला पाऊस कमी असल्यामुळे आपलं तलाव भरलं नाही आणि वॉटर सप्लायचे पाणी आपली 15 दिवसा एक आड पाणी येतो आणि त्या पाणी येतो, पण 15 ते 20 घागरी पण आपल्याला मिळत नाही. या परिस्थितीची गावाची परिस्थिती आहे.
मी अब्दुल शाबुद्दीन हादिमनी, राहणार हालचिंचोळी, तालुका अक्कलकोट. आमच्या गावामध्ये जवळपास एक 1500 मतदान आहेत. आम्हाला सध्याला पिण्याच्या पाण्याची खूप टंचाई आहे. तर त्यामुळे आम्हाला जोपर्यंत पाणी भेटणार नाही तोपर्यंत आम्ही म्हणजे गावकऱ्यांनी सगळे मिळून ठरवलेलं आहे की मतदानावरती बहिष्कार टाकणार आहे.
माझं नाव गेनशी देशवंत जमादार. मी राहणार हालचिंचोळी, तालुका अक्कलकोट. माझ्या तलावातील आपल्या अक्कलकोट पाणी पुरवठासुद्धा केलेला आहे, पण नगर परिषद पाणी उचललेलं आहे आणि अक्कलकोट ह्या दक्षिण सोलापूरमध्ये आजच्या गावालासुद्धा पाणी जात आहे. तरी आमच्या गावाला 2-2 महिनेसुद्धा पाणी येत नाही. खाली तलावाच्या खाली सुद्धा विहीर मारून ते कोरडा पडल्यानंतर आमच्या विहिरीला पाणी नाही म्हणून आपल्याला पाणी टंचाई संपेपर्यंत आम्ही बहिष्कार घालणार आहे.
माझं नाव बाबुराव लोकप्पा बनसोडे, राहणार हालचिंचोळी, तालुका अक्कलकोट. आमच्या तलावामध्ये पाणी सोडेपर्यंत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे गावकऱ्यांनी. मग आम्ही मतदानाला टाकणार नाही आणि बहिष्कार आम्ही कलेक्टरला हे सर्व पत्र दिलेलं आहे, पाणी आमच्या तलावामध्ये सोडा म्हणून. मग ते पाणी सोडलेलंच आतापर्यंत नाही आणि सोडण्यात येत नाही म्हणून आम्हाला पत्र आलेलं आहे. मग त्याच्यासाठी कलेक्टरने निर्णय काय घ्यायचा ते त्यांनी घ्यायला पाहिजे.